मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या सावरकर नगर येथील युवा उद्योजक श्री किरण पाटोळे आणि भाजपच्या सातपूर विभागीय उपाध्यक्षा तथा तुळजाभवानी सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या विविध गणेशोत्सव मंडळांना भेटी, घरगुती गणपती आणि गौरी गणपतींचे दर्शन. सावरकर नगर येथील युवा उद्योजक श्री किरण पाटोळे आणि तुळजाभवानी सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा तथा भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडल महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी गणेशोत्सव काळामध्ये विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या. माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर आणि सौ कल्पना पाटोळे यांना आरतीचा मान देण्यात आला. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.